अरे स्किट सुरू झालं काय ना? वाऱ्याचा इफेक्ट द्यायला सांगितला होता, तो सुशांत ड्रमर झोपलाय काय? जाऊ दे, आपणच फील करूया. बाप रे, केवढा वारा आहे, सगळीकडे जांभली हवा पसरली आहे. डोळ्यावर पट्टी आहे पण मनात तीच आहे अजून. बाप रे, पण हे होरी चालवणाऱ्या भावजा, तू होरी कुठं घेऊन आलायस? तुला किती वेळा सांगितलं माझ्याकडे ना काय नाही आहे. अरे माझ्याकडे ना फक्त 50 तोले सोनं, 4 बंगले, 8 गाड्या, एक 100-200 नोकर, 125 सुरके आणि ही रावस नावाची माझी होरी. एवढंच आहे रे माझ्याकडे, मी गरीब आहे रे.
गरीब?
हा.
अरे बिना करगोट्याची कंबर.
काय
तुझ्या मते गरिबीची व्याख्या काय रे? व्याख्या साधारण.
काय
अरे जेवढे तुझे बंगले आहेत ना तेवढे माझ्या गँगमध्ये मेंबर पण नाही आहेत भावा.
मग अशा फाटक्या गँगवर राहायचं कशाला?
ए आपणच त्या गँगचा भाई आहे काय?
गँग तुझी, काय गँग तुझी मोठी कर, गँग तुझी मोठी कर, मग तुला आदर मिळेल, तुला लोक घाबरतील असं म्हणायचंय.
ए आपल्याला तसे पण घाबरतात दादा, तू पण घाबरशील आपल्याला बघितल्यावर. हे बघ.
रो वसाऱ्या, तू समुद्राच्या मध्यभागी होरी आणलीस?
हा हा, गप गप गप, घाबरायचा. तान्या मुंगूस नाव आहे आपलं.
गॉगल कर आधी. तुझे नाव सांगाय तुम्हाला समुद्राच्या मध्यभागी आणलंस, ते किनाऱ्यावर पण सांगितलं असतेस ना.
ए बिना उठण्याची दिवाळी, तू लय बोलतोय सा, आधीच सांगतोय मी. तू जास्त बोलत ना तुझ्या होळीला इथंच भोग पाडीन आणि बुडवून टाकीन ती.
अरे आता सगळ्यांच्याच बुरणार आहेत, हे शेवटचेच पोहतायत सगळे.
आईच्या गावात, आईच्या गावात तू लय मचमच करतोय, लय मचमच करतोय
अरे मी मचमच करणारच, कारण मी क्यूट आहे ना.
का?
पण तू मला सांग, तुम्हाला किडनॅप का केलंस?
मला ना तुझ्याकडनं गुप्त माहिती हवे.
अरे मग डॉक्टर कडे जा, सगळे रोग इथे पाण्यात, खाऱ्या पाण्यात बरे नाही होत.
अरे ए बिना आंघोळीची सकाळ, तू माझ्या डोक्याचं अधिवेशन करू नको आधी सांगतो. जेवढं तुला विचारलंय ना तेवढ्याच प्रश्नांचे उत्तर दे. मला मोती हवाय, मोती.
काय रे भावजा, आ शिंपल्यांचे शोपीस नको, जीव अडकला मोत्यात.
अशी शिंपल्यावर लात मारेन ना, असतील नसतील तेवढ्या मोती पडतील इकडे. कळलं काय? तू पण ना यार जाता आता इमोशनल करतो यार. एक तर ती उद्यापासून दिसणार नाही याचं टेन्शन आलं यार. पण ठीक आहे, मन नाही जुळली, जाता जाता कपड्यांचे कलर तरी जुळले. आईच्या गावात. ठीक आहे.
मी नाही काय म्हणतो, तुझ्या मनाचं बाजूला ठेवून आपण स्किट करूया जरा.
हा तेच, मला शिंपल्यातले मोती पाहिजे. तो आपला पंटर आहे ना किशन करगोटा, तो बोलला तुला अख्खा समुद्र पाट आहे म्हणून तुला प्लॅनिंग करून उचललाय आपण.
हा हा,
बोल.
मला रडायला आलं.
का?
एवढं प्लॅनिंग माझ्यासाठी आधी कोणीच केलं नव्हतं, म्हणून मला रडायला आलं.
म्हणजे?
लग्नानंतर एवढ्या वेळा ठरवलं प्लॅनिंग करू प्लॅनिंग करू, पण समुद्रात सुरमई पकडता पकडता घरात 11 पापलेटाचा वाटा कवा लागला तरच कळलं नाही.
अरे बिना काट्याचा बोंबील, तू कशाला पर्सनल फ्रस्ट्रेशनने समुद्राचा खारं पाणी वाढवतोय यार?
अरे मी पाणी वाढवणारच, कारण मी क्यूट आहे ना.
का? तुझ्या मते क्यूटचं स्पेलिंग काय आहे?
CH.
बरोबर आहे, तुझ्यासाठी हेच बरोबर आहे, तुझ्यासाठी हेच बरोबर आहे. तू आता जास्त पोपटपंची बंद कर, कळलं ना? पोपटपंची बंद कर. मला शिंपल्यातल्या मोती पाहिजे ते काढून दे.
मी शिंपल्यातले मोती काढणार नाही, मी मोती बनवणार आहे.
मग म्हणजे?
अरे तुझी स्टोरी ऐकून मला कळलंय, तू ना चांगला पोरगा आहेस.
हं.
तुला परिस्थिती ना येराझारा घालायला लावल्यात, सुखाकडून दुःखाकडे, दुःखाकडून सुखाकडे. पण तुला मी सांगतो, तू माझ्या बापाच्या 4 गोष्टी ऐक, तू चांगला पोरगा बनशील, तान्या मुंगुसा तानाजी राव बनशील.
नाही नाही यार, चांगुलपणा आपल्याला लय अवघड जातो, आपल्याला जमत नाही यार ते.
अरे माझ्या बापाच्या 4 गोष्टी ऐक, तू चांगला बनशील, तुझ्या आऊसला पण बरं वाटल.
आयशीला बरं वाटेल आपल्या?
हा बरं वाटेल, तिच्या डोळ्यात पाणी येईल.
खरं मी बदले? काय बोलतो काय?
मग काय, आपण काय करूया, आपण तुझे ना दुर्गुण शोधूया.
काय करायला लागेल आपल्याला?
कसं असतं माहितीये, माणसातले दुर्गुण दूर झाले ना की माणूस शांत होतो, असं माझा बाप बोलतो. समजलं तुला? हा, कसं आहे, अन्न वस्त्र निवारा या माणसांच्या 3 गरजा आहेत, त्यासाठी ना तू नोकरी केली पाहिजे.
बरोबर. नाही ना, इंटरव्ह्यूला जाता येत नाही ना आपल्याला, भीती वाटते एकट्याला. आपण एवढा मोठं प्रश्नचिन्ह काढलं तेव्हापासून कुणी प्रश्न विचारला ना आपल्याला, आपलं डोकंच फिरतं, मग आपण डायरेक्ट फोडतो त्याला.
हेच करतोस ना तू. अरे कोणी पण प्रश्न विचारला ना की उत्तर शोधायचं, कारण काय आहे, उत्तर शोधलं ना की जगणं बदलतं.
ए जगणं, तुझं उत्तर भिजतंय आतमध्ये.
काय आलं आलं आलं.
चालला मोठा. आणि तुला हजार वेळा सांगितलं ना आपण, त्यांचा प्रमोशन करून काय उपयोग नाही, ते तुला गेटवर पण उभा नाही करणार. आपला वेगळं आहे ते पण आपल्याला धड जमत नाही.
अरे मी तुला काय बोलतो, तुझं फ्रस्ट्रेशन तू काढू नको, मी तुला सांगतो तेवढं कर. मला सांग तुझा दुसरा दुर्गुण कुठला तुला वाट?
दुसरा दुर्गुण म्हणजे मला ना सतत हातात पैसा खेळत राहावा असं वाटतं. हम्म, हम्म,
हातात पैसा. माझा बाप काय बोलतो, पैसा म्हणजे मोहमाया आहे, पैसा येतो पैसा जातो.
हम्म, हम्म,
आपण काय करूया, ही होरी म्हणजे माणूस, आणि या होरीतली तुझी बंदूक, हा माझा वल्ला, हा म्हणजे पैसा.
हम्म, हम्म.
आपण हे माणसापासून दूर करूया, आपण हे दूर करूया. बघ हे पाण्यात टाकलं, चल चल.
ए! अरे तू वल्ला काय टाकला आणि बंदूक काय टाकला?
अरे तो पैसा आहे ना, पैसा माणसापासून दूर गेला तरी माणूस कसा स्थिर आहे बघ.
मग आता किनाऱ्यापर्यंत कसं जाणार?
काय रे
अरे मला पोहता येत नाही.
ह्याला पोहताय. एक मिनिट एक मिनिट, बुजुक.
या वरती वरती चिटिंग नाही करायची, मला पोहता येत नाही.
नाही नाही, तू आता राहा समुद्राच्या मध्यभागी, मी पोहत पोहत किनाऱ्यावर जाणार. का विचार का?
का?
कारण मी क्यूट आहे ना.
ए!
वा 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 वा, मस्त झाला परफॉर्मन्स.